Audio Jungle.
सर्वांना जोहार. दामू मोवळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा अ, पेशा भरती दोन हजार पंचवीस टेट तीनच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. अ, मला पेशा क्षेत्रातल्या बऱ्याचशा उमेदवारांचे मॅसेजेस आले होते की थर्ड टेटला पेशा क्षेत्रातल्या जागा येणार आहेत का आणि पेशा क्षेत्रामधल्या उमेदवाराला थर्ड टेटचा फॉर्म भरत असताना पेसाला यस करायचं की नो करायचं, अशा पद्धतीने अ, अ, प्रश्न होते. त्याच्यावरती हा छोटासा आपला व्हिडिओ आहे आणि त्यामुळे आपल्या थंबनेलवरती स्क्रीनवरती दिसतोय पेसा भरती थर्ड टेटला पेशा क्षेत्रातील जागा येणार आहेत का याची माहिती घेऊ आणि पेशा क्षेत्रातील अभियोग्यताधारकांनी टेट तीनचा फॉर्म भरताना काय करायचं. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला डायरेक्टली थेट सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अ, मित्रांनो, अ, आपल्या स्क्रीनवरती दिसतंय की senior advocate Birendra Saraf, advocate general Maharashtra. महाराष्ट्राचे सध्या जे ॲडव्होकेट जनरल आहेत, ए जी आहेत, महाधिवक्ता आहेत, जे महाराष्ट्र शासनाच्या वतीने ज्याही काही याचिका पडतात शासनाच्या धोरणाच्या विरोधात, शासनाने काढलेल्या शासन निर्णयाच्या विरोधात, तर त्याच्यावरती एक शासनाच्या वतीने बाजू मांडण्यासाठी म्हणून senior advocate doctor Birendra Saraf यांची ॲडव्होकेट जनरल म्हणून महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीसला नियुक्ती केलेली आहे. आता पेशा क्षेत्रातील जे काही प्रकरण आहेत ते प्रकरण या डॉक्टर बीरेंद्र सराफ एजींच्या मार्फत चालतं. आणि जो मुलांचा प्रश्न होता की बाबा दोन हजार पंचवीसच्या थर्ड टेटला पेशा क्षेत्रातली जा पेशा क्षेत्रातल्या जागा येणार आहेत का, तर मित्रांनो तुम्हाला आप सर्वांना माहिती आहे की सध्या दोन हजार बावीस तेवीसची जी पेसा भरती आहे तीच पूर्ण झालेली नाही आहे. पेशा क्षेत्रातल्या तेरा जिल्ह्यामधील जे अभियोग्यताधारक होते, ज्यांचं सिलेक्शन झालं होतं, त्यांना नियुक्ती बाकी होती, पण ती नियुक्ती परमनंटली मिळू शकली नाही. कारण त्याचं कारण होतं की सुप्रीम कोर्टामध्ये याचिका प्रलंबित आहे. आणि हे जे सिनियर ॲडव्होकेट आहे डॉक्टर बीरेंद्र सराफ यांनी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये एक स्टेटमेंट केलं. ते स्टेटमेंट तुमच्या स्क्रीनवरती दिसतंय. त्यांनी हायकोर्टमध्ये ते स्टेटमेंट केलं होतं, त्याचीच पुनरावृत्ती त्यांनी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा केली. ते स्टेटमेंट असं होतं की आमची जी भरती प्रक्रियेची प्रोसेस आहे, आमची जी भरती प्रक्रियेची प्रोसेस आहे ती प्रोसेस चालू आहे, आमची भरती ही कन्क्लूड म्हणजे पूर्ण होणार नाही. आणि त्यामुळे the same statement जे आहे जे आम्ही हायकोर्टमध्ये केलं होतं तेच आम्ही पुढील तारखेपर्यंत म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये जी पुढील हेअरिंग होणार होती त्या हेअरिंगपर्यंत आम्ही ते काय करतोय, कंटिन्यू ठेवतोय, असं या ॲडव्होकेट जनरल डॉक्टर बीरेंद्र सराफ यांनी सुप्रीम कोर्टामध्ये स्टेटमेंट केलं.
आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की हे जे बीरेंद्र सराफ यांनी जे स्टेटमेंट केलं ते लेखी स्वरूपात आहे का किंवा तोंडी स्वरूपात आहे का? तर मित्रांनो, ही जी तुम्हाला समोर जे काही पेज दिसतंय या पेजमध्ये जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट त्यांनी जे केलंय ते आता सध्या माननीय सुप्रीम कोर्टाच्या त्या वेळेसच्या ऑर्डरमध्ये ऑन the पेपरवरती आहे. त्यामुळे त्यांनी जे स्टेटमेंट केलं ते स्टेटमेंट या ठिकाणी ऑन the record आहे. त्यामुळे सद्यस्थितीमध्ये दोन हजार पंचवीसच्या या आपल्या थर्ड टेटमध्ये पेसा क्षेत्रातल्या तेरा जिल्ह्यांमधल्या शिक्षकांच्या जागा येतील का, तर याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. ते आपण स्लाइडच्या माध्यमातून समजून घेऊ. आता जे मॅटर आहे आपलं सध्या पेसा क्षेत्रातलं, त्यामध्ये नेमकं काय झालं ते आपण थोडक्यात बघूया की उच्च न्यायालयामध्ये सामाजिक विकास प्रबोधिनी ही संस्था गेली होती आणि त्यांनी भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. म्हणून ही जी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे ती वादग्रस्त अधिसूचनेनुसार सुरू झालेली आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी एजींनी स्टेटमेंट केलं की ती लवकरात लवकर पूर्ण होण्याची शक्यता नाही आहे, हीच परिस्थिती पुढील सुनावणीपर्यंत तशीच राहणार आहे असं कोर्टाला त्यावेळी कळवलं होतं. आणि हेच सर्व स्टेटमेंट त्यांनी काय केलं, माननीय सुप्रीम कोर्टामध्ये काय केलं, अधोरेखित केलं. आता मित्रांनो, याचा अर्थ काय होतो की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्राचे ॲडव्होकेट जनरल यांनी जे स्टेटमेंट केलं की आमची फक्त भरतीच प्रक्रिया सुरू आहे, आम्ही नियुक्तीपर्यंत पोचतच नाही आहोत, जोपर्यंत पुढची हेअरिंग होत नाही तोपर्यंत आमची प्रक्रिया सुरू आहे, आम्ही भरती पूर्ण करणार नाही आहोत. याचा अर्थ सरळ सरळ त्यांनी जे स्टेटमेंट केलंय ते स्टेटस कोच्या बरोबर आहे. म्हणजे आमची जी स्थिती आहे, म्हणजे आम्ही पूर्ण पूर्ण नियुक्ती देऊ शकत नाही, याचा अर्थ आमची जी फक्त प्रक्रिया आहे ती आम्ही जिथे आहे तिथेच स्टॉप करतोय असा त्याचा अर्थ होतो. आणि त्यामुळे कोर्ट काही निर्णय देईपर्यंत अंतिम भरती होणार नाही असाच त्याचा काय होतोय, अर्थ होतोय. आता यामध्ये जे एजींचं स्टेटमेंट आहे ते एजींचं स्टेटमेंट किती महत्त्वपूर्ण असतं ते बघा मित्रांनो. सुरुवातीला आपण हे बघू, महाधिवक्ता कोण असतो, महाधिवक्ता हा कोण असतो, त्याची कॉन्स्टिट्युशनली पोझिशन काय असते. तर भारताच्या संविधानाच्या कलम एकशे पासष्ट नुसार प्रत्येक राज्याला एक महाधिवक्ता मिळतो आणि तो महाधिवक्ता काय करतो, तर जे राज्यांचे सर्वोच्च कायदे असतात त्या कायदेशीर सल्लागार म्हणून तो काम करतो आणि त्यांची जी निवड असते ती राज्यपाल करतात. आता त्यांची भूमिका काय असते आणि जबाबदारी काय असते, राज्य सरकारच्या वतीने कोर्टात प्रतिवादी म्हणून ते भूमिका पार पडतात. म्हणजे राज्य शासनाने एखादा कायदा केला, राज्यपालाने एखादी अधिसूचना आणली आणि जर ती चॅलेंज झालं ते प्रकरण, तर त्या ठिकाणी स्वतः एजी काय करतात, शासनाच्या वतीने काय करतात, बाजू मांडतात.
आता यामध्ये सरकारी धोरणांचे समर्थन करणं आणि घटनात्मक वैधता स्पष्ट करणं हे त्यांचं काम असतं. आणि कोणतेही विधान करताना ते सरकारचं अधिकृत आहे, सर-, सरकारच्या वतीने ते बोलतात, सरकारच्या वतीने त्यांनी ते स्टेटमेंट केलेलं असतं. आणि म्हणून त्या ठिकाणी महाधिवक्ता यांना शासनाचं प्रतिनिधित्व कायदेशीर करणारी व्यक्ती म्हणून महाधिवक्त्यांना त्या ठिकाणी खूप चांगलं वेटेज आहे. आता, आता मित्रांनो या ठिकाणी आपण बघूया की पहिल्या मुद्द्यामध्ये कोर्टाचे रेकॉर्ड वचनबद्धतेसारखं असतं. म्हणजे जर महाधिवक्त्यांनी सरकारतर्फे जर सांगितलं की आम्ही भरती प्रोसिजर सुरू आहे तर आम्ही पूर्ण करणार नाही आहोत, तर ती एक वचनबद्धता असते आणि माननीय सुप्रीम कोर्ट त्याच्यावरती हंड्रेड अँड वन पर्सेंट भरोसा ठेवतो. दुसरा मुद्दा की कोर्ट आदेश देत नाही तरीही ती कृती बंधनकारक ठरते. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की औपचारिक स्टेट स्टे ऑर्डर न देता सुद्धा महाधिवक्त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं असतं त्या स्टेटमेंटला मान्य करतो कोर्ट आणि त्या केलेल्या गोष्टीला महाधिवक्त्यांनी केलेल्या स्टेटमेंटलाच एक आधार मानून स्टे देण्याचं टाळतं. म्हणजे आता जर आपण बघतोय की महाराष्ट्राच्या पेसा भरतीच्या या प्रकरणामध्ये स्टे स्टे ऑर्डर नाहीये, पण मग बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की स्टे ऑर्डर नाहीये, पण मित्रांनो त्या ठिकाणी जे काही एजंटच्या वतीने जे काही स्टेटमेंट केले गेलेलं आहे, म्हणजे जे काही कॉन्स्टिट्यूशनमध्ये ॲडव्होकेट जनरलला जे काही पॉवर्स आहेत त्यामध्ये महाधिवक्त्याने एखादं स्टेटमेंट तोंडी केलं किंवा लेखी केलं ते त्या ठिकाणी मान्य केलं जातं आणि मान्य केल्यानंतर कोर्ट त्यावेळेस स्टे देण्याचं नाकारतं. तिसरा मुद्दा, आज जर या ठिकाणी पहिलीच भरतीला जर अशा पद्धतीने स्टेटस को असेल एक प्रकारचा, पहिलीच भरती जर पूर्ण होऊ शकलेली नाहीये, पहिल्याच भरतीमधल्या उमेदवारांना कायम नियुक्त्या मिळू शकलेल्या नाहीत, तर मग दुसरी नवीन भरती प्रक्रिया करण्यासाठी त्या ठिकाणी अडथळा निर्माण होऊ शकतो. त्याचं कारण की माननीय राज्यपालांनी काढलेल्या अधिसूचनेला चॅलेंज केल्या गेल्यामुळे सामान्य प्रशासन विभागाने काढलेल्या त्या अधिसूचनेला धरून काढलेल्या बिंदू नामावलीला चॅलेंज केल्यामुळे, शासनाच्या जी आरला चॅलेंज केल्यामुळे पुन्हा त्याच अधिसूचनेच्या माध्यमातून, त्याच जी आरच्या माध्यमातून तेच बिंदू दुसऱ्या म्हणजे थर्ड टेटला त्या ठिकाणी काय केलं जातं, भरली जात असतील तर त्या ठिकाणी मित्रांनो त्याचा परिणाम शंभर टक्के होतो. चार, कोर्टाचा लेखी आदेश महत्त्वाचा. तरी प्रत्यक्ष काय थांबवायचं आहे, पूर्ण भरतीच थांबवायचं आहे की फक्त निकाल थांबवायचा आहे की निवड याद्या थांबवायच्या आहेत की नियुक्ती थांबवायच्या आहेत. तर या ठिकाणी एजंटचं स्टेटमेंट होतं की आमची प्रोसेस सुरू आहे, म्हणजे आमची परीक्षा, त्यानंतर त्या ठिकाणी निवड याद्या लागणं असेल, पण आम्ही ही जी भरती प्रक्रिया आहे ती शेवटाला नेत नाही आहोत. याचा अर्थ नियुक्ती हा जो अंतिम टप्पा आहे तो आमचा पुढील हेअरिंगपर्यंत थांबलेला असेल, असं या ठिकाणी त्यांचं स्टेटमेंट होतं. मित्रांनो, या ठिकाणी महाधिवक्त्यांनी जे केलेलं स्टेटमेंट असतं, विधान असतं, ते किती महत्त्वपूर्ण असतं ते आपण बघूया. की महाधिवक्त्यांनी लेखी किंवा तोंडी जे स्टेटमेंट असतं केलेलं ते एक प्रकारचं सरकारी स्टँड असतो, सरकारी बॉन्ड असतो. जेव्हा महाधिवक्ता हा सर जेव्हा महाधिवक्ता हा कोर्टात लेखी किंवा तोंडी स्टेटमेंट देतात तेव्हा ते राज्य शासनाची अधिकृत भूमिका म्हणूनच त्या ठिकाणी त्याला कोर्ट घेतं. हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, त्यांचं स्टेटमेंट हे राज्य शासनाची अधिकृत भूमिका आहे. शासनाचं वेगळं मत आणि एजंटचं वेगळं मत असं असू शकत नाही. एजंटनी केलेलंच मत हे शासनाचंच मत आहे असं त्या ठिकाणी माननीय कोर्ट त्या ठिकाणी गृहीत धरतं. त्यानंतर त्याला जे अंडरटेकिंग आहे किंवा statement on behalf of the state असं त्या ठिकाणी मानलं जातं. आणि दुसरा मुद्दा की कोर्ट त्यावर काय करतं, विश्वास ठेवतं. सुप्रीम कोर्ट असेल किंवा उच्च न्यायालय असेल, महाधिवक्त्यांनी केलेल्या विधानांवर कायदेशीर विश्वास ठेवतो. जर नंतर जर ते विधान फोल ठरलं तर कोर्टाची दिशाभूल मानली जाते, कोर्टाचा अवमान मानला जातो आणि एजींवरती त्या ठिकाणी काय केली जाते, कायदेशीर कारवाई केली जाते. चार तीन, त्यांच्या विधानावर भर प्रक्रिया थांबू शकते. जर महाधिवक्त्यांनी आम्ही भरती पुढील सुनावणीपर्यंत पूर्ण करणार नाही आहोत तर कोर्ट आदेश देत नसतानाही ही प्रक्रिया आपोआप थांबवली जाते. आणि त्यामुळे मित्रांनो, जी जी आपली टेट तीन आहे त्याच्यावरती शंभर टक्के काय करतो, परिणाम होणार आहे. म्हणजे जे काही आता दोन हजार पंचवीसची जी टेट परीक्षा जाहीर झालेली आहे त्यामध्ये मित्रांनो आपण पेसाला यस करायचं आहे किंवा नो करायचं आहे हा सर्वस्वी अधिकार त्या पेसा क्षेत्रातल्या उमेदवाराचा या ठिकाणी आहे. मित्रांनो, या ठिकाणी हे स्टेटमेंट किंवा राज्य राज महाधिवक्ता यांचं स्टेटमेंट आणि महाधिवक्त्यांचे राईट्स हे का तुम्हाला सांगितलं, तर बऱ्याच जणांना ही गोष्ट माहिती नसते आणि म्हणून बऱ्या जो प्रश्न तुम्ही विचारला होता की सर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा जी दोन हजार पंचवीसचं प्रसिद्ध झालेलं आहे त्यामध्ये एक ऑप्शन आहे की बाबा तुम्ही पेशा क्षेत्रातले उमेदवार आहात का, यस केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला तालुका निवडावा लागतो, जिल्हा निवडावा लागतो, मग तालुका निवडावा लागतो आणि मग त्या ठिकाणी आपल्याला पुढे जाता येतं. जर तुम्ही पेसाला यस केलं तर तुम्हाला पेसासाठी त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जातं, पेसाला नो केलं असाल तर पेसासाठी तुम्हाला ग्राह्य धरलं जात नाही. पण मित्रांनो, थर्ड टेटचा फॉर्म भरत असताना तुम्ही पेसाला यस करायचं की नो करायचं, तर मला असं वैयक्तिक वाटतं की तुम्ही पेसाला यस करा, कारण तुम्हाला दोन्हीकडेही संधी असते, पेसामध्येही संधी असते आणि नॉन पेसामध्येही संधी असते. तुम्हाला चॉईस कुठे द्यायचा, पहिल्यांदा पेसा क्षेत्रामध्ये द्यायचा की नॉन पेसा क्षेत्रामध्ये द्यायचा. ज्यावेळेस जाहिराती येतील आणि प्रेफरन्स असतील त्यावेळेस कुठल्या जिल्हा परिषदांमध्ये पहिला प्रेफरन्स द्यायचा हे तुमच्यावरती असतं. आणि त्यामुळे सद्यस्थितीमध्ये शि जी काही पेसा भरती माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जरी प्रलंबित असली तरी ही जी काही थर्ड टेटच्या माध्यमातून होणारी भरती प्रक्रिया आहे तिथपर्यंत जर हा मुद्दा जर सॉल्व्ह झाला तर त्या ठिकाणी तुम्ही जर पेसाला नो केलं तर त्या ठिकाणी तुमचं नुकसान होऊ शकतं, कारण तुम्ही त्या ठिकाणी पेसा नो केल्यामुळे तुम्ही नॉन पेसा क्षेत्रातले उमेदवार आहेत असं आहेत असं या ठिकाणी गृहीत धरलं जातं आणि त्या तुम त्यामुळे तुम्हाला पेसा क्षेत्रातले जे काही प्राधान्यक्रम यायला हवे होते ते येणार नाहीत. पण जर तुम्ही पेसा क्षेत्रातली भरती प्रक्रिया पुढे सरकलीच नाही किंवा त्याच्यावरती मध्यम मार्गच निघाला नाही तर दोन हजार पंचवीसला च्या या टेटच्या माध्यमातून जरी तुम्ही पेसाला यस केलं असेल तरी तुम्ही प्राधान्यक्रम देत असताना नॉन पेसा क्षेत्रातलं प्रेफरन्स तुम्ही प्राधान्याने देऊ शकता. हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. आणि त्यामुळे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीचा फॉर्म भरत असताना मुलांनी पेसाला यस करा किंवा नो करा हे तुमच्यावरती अवलंबून आहे. जे पेशा क्षेत्रातले उमेदवार आहेत त्यांनी यस केलं तरी चालेल, परंतु प्राधान्यक्रम देत असताना त्या ठिकाणी पेसाचा निकाल किंवा पेसावरती मार्ग निघालेला आहे किंवा नाही याचं सगळी माहिती घेऊन नंतर पुढे प्राधान्यक्रम द्यायचे आहे. त्याच्यावरती मी एक नक्की व्हिडिओ बनवेन नंतर. परंतु सद्यस्थितीमध्ये मित्रांनो पेसा क्षेत्रातला हा जो मुद्दा माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे तर पेसा क्षेत्रातल्या या केसमुळे नवीन भरती प्रक्रियेवरती शंभर टक्के त्याचा परिणाम होतो, कारण पहिली भरतीच पूर्ण झालेली नाही. पहिली भरतीच्या मुलांना परमनंट नियुक्त्या दिलेल्या नाही आहेत, त्या मानधन तत्वावरती दिलेल्या आहेत आणि त्यामुळे नवीन भरती प्रक्रियेवरती त्याचा थेट परिणाम होतो. त्यामुळे नवीन भरती प्रक्रियेमध्ये जाहिराती येतील का हे बघणं त्या ठिकाणी आपल्याला बघावं लागेल, बघावं त्या ठिकाणी माहिती घ्यावी लागेल. परंतु सद्यस्थितीमध्ये मित्रांनो जर त्याच्यावरती मार्ग निघाला तर शंभर टक्के पेशा क्षेत्रातल्या जाहिराती ह्या दोन हजार पंचवीसच्या या अभियोग्यतेच्या माध्यमातून येतील, पण त्याच्या अगोदर मार्ग निघणं गरजेचं आहे. तर हा छोटासा व्हिडिओ होता जो तुमच्यापर्यंत घेऊन आलो. तुम्हाला पेसा यस करायचं असेल, नो करायचं असेल, तुम्ही सर्वस्वी निर्णय घ्या. यस केला तरी काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्हाला हा विषय कळालेला असेल तर त्या ठिकाणी पेशा क्षेत्रातल्या ह्या जागा येणार आहेत का त्याचं उत्तर तुम्हाला कळलं असेल, काय येणार नाहीत त्याचंही उत्तर कळालं असेल, पेसाला यस करायचं की नाही करायचं तेही या ठिकाणी कळालं असेल. तर या ठिकाणी आपण थांबूया, आपला हा व्हिडिओ थांबू. जोहार, जय संविधान.